घरामध्ये भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीने एकदा घरातीलच साहित्यापासून मस्त असा चमचमीत डाळ कांदा बनवून पहा. नेहमी आपण हरभऱ्याच्या डाळीचा डाळ कांदा बनवतो, पण आज इथे मी डाळ कांदा बनवण्यासाठी वेगळी डाळ वापरलेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा जो डाळ कांदा आहे ना तो मी लोखंडी तव्यामध्ये बनवत आहे. सुरुवातीला इथे मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर मोहरी आणि जिरेही चांगलं फुलून दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथे मी 5 कांदे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा कांदा आहे ना तो मीडियम गॅसवरती चांगला परतून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती परतायची गरज नाही, कारण तर कमी गॅसवरती परतत राहिलं तर खूप जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे मीडियम गॅसवरती हा कांदा आपण छान असा परतून घ्यायचा आहे. डाळ कांदा म्हटलं ना त्याच्यामध्ये भरपूर कांदा घातला जातो. तर 2 ते 3 मिनिटांनंतर इथे कांद्याचा कलर आहे ना तो हलकासा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. डाळ कांदा बनवताना ना अगदी पांढरट कांदा ठेवायचा नाही, कसा परतायचा ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर असं सतत हलवत राहायचं आहे. हळूहळू या कांद्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात होते. इथे कांदा अगदी गोल्डन ब्राऊन परतून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं लाल तिखट किंवा तुमच्या साठवणीतला कोणता मसाला असेल तो टाकू शकता. त्यानंतर पाव चमचा इथे मी बेडगी लाल मिरची पावडर टाकत आहे. त्याचबरोबर इथे मी चिमूटभर हळदही टाकत आहे आणि चिमूटभर हिंगही टाकून घेतलेला आहे. हे मसाले तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला हे सर्व मसाले या कांद्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, कारण तर हे कोरडे मसाले आहेत ना ते लगेच करपू शकतात. त्यामुळे अगदी लो फ्लेमवरती आपल्याला 2 ते 3 मिनिटे हे सर्व मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. इथे 2 ते 3 मिनिटे मस्त असे हे मसाले छान परतून घेतलेले आहेत. आता आपल्याला या स्टेजला काय करायचं आहे, इथे मी काय केलेलं आहे, आज जो डाळ कांदा बनवणार आहे ना तो मी मटकीच्या डाळीपासून बनवणार आहे. तर मी काय केलेलं आहे, 1 तास अगोदरच मटकीची डाळ चांगली भिजवून घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे, त्यात थोड्याशा पाण्यासहित याच्यामध्ये मी मटकीची डाळ टाकलेली आहे. जर तुमच्याकडे ही अशी भिजवलेली मटकीची डाळ नसेल ना तर काय करायचं आहे, मटकीची डाळ धुवून याच्यामध्ये टाकायची आहे आणि डाळ शिजण्यापुरतं याच्यामध्ये पाणी ओतू शकता. तशाही पद्धतीने आपण हा डाळ कांदा बनवू शकता.
इथे मी डाळ भिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये जास्त पाणी काही ठेवलेलं नाही. तर इथे मी चवीनुसार मीठही टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही डाळ थोडीशी शिजवून घ्यावी लागणार आहे, म्हणजे हा डाळ कांदा आहे ना तो छान असा तयार होईल. भिजवून घेतल्यामुळे ही डाळ शिजण्यासाठी फार जास्त वेळ लागणार नाही, पण तुम्ही जर डाळ न भिजवता टाकत असाल ना तर थोडंसं शिजवण्यासाठी टाईम लागू शकतो. साहित्य एकजीव करून घेतलेलं आहे. याच्यावरती अशा पद्धतीने ताट झाकून ठेवते आणि कमी गॅसवरती आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर आता मी याच्यावरचं ताट काढलेलं आहे आणि इथे बघू शकता डाळ अगदी छान अशी शिजलेली आहे आणि आपला डाळ कांदा छान असा तयार झालेला आहे. पुन्हा एकदा आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. तर भिजवून घेतल्यामुळे ही डाळ आहे ना ती अगदी पटकन शिजली जाते. तर अशा पद्धतीने मिक्स करत आहे. हा डाळ कांदा आहे ना तो मी माझ्या आईच्या पद्धतीने बनवलेला आहे. आई काय करायची, आम्ही ज्यावेळेस शाळेत होतो ना त्यावेळेस आठवड्यातून एकदा तरी डब्याला हा डाळ कांदा असायचाच आणि मला हा डाळ कांदा खायला खूप जास्त आवडायचा. जेव्हा कधी घरामध्ये भाजीला काही नसेल ना तर आई हा नेहमी डाळ कांदा बनवायची आणि मटकीच्या डाळीचा डाळ कांदा ना खायला खूप जास्त Tasty लागतो. तुम्ही ना एकदा बनवून पहा. आता सर्व मिक्स केल्यानंतर इथे मी सगळ्यात शेवटी ताजी कोथिंबीर टाकलेली आहे. आता ही कोथिंबीर ही आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि कोथिंबीर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नेहमीच आपण हरभऱ्याच्या किंवा चणा डाळीचा डाळ कांदा बनवतो, पण एकदा माझ्या या पद्धतीने मटकीचा डाळ कांदा बनवून पहा. हा जो मटकीचा डाळ कांदा आहे ना तो मी माझ्या आईच्या पद्धतीने बनवलेला आहे. खरं सांगू का, हा डाळ कांदा आहे ना तो हरभऱ्याच्या किंवा चणा डाळीच्या डाळ कांद्यापेक्षाही खायला खूप जास्त Tasty लागतो. हा डाळ कांदा आहे ना तो चपातीबरोबर सर्व करण्यासाठी घेतलेला आहे. तुम्ही हवं तर भाकरी किंवा रोटीबरोबरही सर्व करू शकता. बघू शकता अगदी Tasty असा हा डाळ कांदा तयार झालेला आहे. आणि हो, लोखंडी तव्यामध्ये किंवा कढईमध्ये कोणतीही भाजी बनवली ना तर ती जास्त वेळ त्याच्यामध्ये ठेवायची नाही. आणि इथे मी सलाडमध्ये गाजर आणि काकडीही घेतलेली आहे. हा डाळ कांदा आपण दुपारच्या जेवणामध्ये किंवा संध्याकाळच्या जेवणामध्येही बनवू शकतो. तसंच आपल्याला हा डाळ कांदा ऑफिसच्या डब्यामध्ये किंवा मुलांच्या डब्यामध्येही द्यायला बनवू शकतो. बघू शकता अगदी Tasty असा चमचमीत डाळ कांदा तयार झालेला आहे. नक्की एकदा बनवून पहा. तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.